गणेशोत्सवासाठी गावी जाणाऱ्या चाकरमान्यांचे हाल. एसटींची कमतरता असल्यानं प्रवासी स्थानकावर ताटकळतच. मुंबई गोवा हायवेवरील खड्ड्यांमुळे वाहतूक कोंडी. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेला अखेर अटक. कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी आल्यानंतर पोलिसांनी घेतलं ताब्यात. जयदीपला दहा सप्टेंबरपर्यंत पोलीस कोठडी. शिवरायांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जयदीप आपटेला अटक. कल्याणमध्ये कुटुंबियांना भेटण्यासाठी घेतलं ताब्यात. विरोधकांकडून मात्र सरकारवरती टीका. त्याचा बॉस वाचू शकला नाही तर जमिनी जामिनासाठी ठाण्यातून सूत्र हलतायत, संजय राऊतांचा आरोप. मूर्ती बनवताना भ्रष्टाचार झाला म्हणून मोदींनी माफी मागितली. शिवरायांच्या पुतळ्याच्या मुद्द्यावरून राहुल गांधींचा निशाणा. शिवराय जसे स्वराज्यासाठी लढले तसे राहुल गांधी संविधानासाठी लढतायत. विश्वजित कदमांकडून शिवाजी महाराजांची रा, राहुल गांधींची तुलना, विरोधकांचा हल्लाबोल. उद्धव ठाकरेंचे मुंबईतील संभाव्य बावीस उमेदवार ठरल्याची माहिती. वरळीतून आदित्य ठाकरे, दिंडोशीतून सुनील प्रभू तर भायखळ्यातून किशोरी पेडणेकर यांच्या नावाची चर्चा. अजितदादांच्या राष्ट्रवादीत दोन्ही रुपाली भिडल्या. विधान परिषदेसाठी चाकणकरांच्या नावाला ठोंबरेंचा आक्षेप. एकाच महिलेला किती पदं देणार, ठोंबरेंचा सवाल. भाजपच्याच नेत्यांमध्ये आव्हानाची भाषा. कुर्ल्याच्या मशिदीत येऊन दाखवा, हाजी अराफत शेख यांचा नितेश राणेंना आव्हान, तर चिथावणीखोर वक्तव्य खपवून घेणार नसल्याचा इशारा. पोटच्या गोळ्याचा मृतदेह घेऊन खांद्यावर घेऊन पालकांची पंधरा किलोमीटरपर्यंत पायपीट. शववाहिकेअभावी मृतदेहासह पालकांची फरफट. गडचिरोलीच्या येरागड्डा गावातला धक्कादायक प्रकार.